सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, NEET, MH CET, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील 2 दिवस संततधार सुरू आहे. आज पहाटेपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नद्या नाल्यांमध्ये पूरपरिस्थिती ओढवली आहे. मुसळधार पावसानंतर कणकवली आचरा या महामार्गावर वरवडे फणसगाव येथे आज पहाटेपासूनच पाणी आले. त्यामुळे दुतर्फा वाहतूक खोळंबली होती. पोलिसांनी लागलीच दक्षता घेत फणसनगर येथे बॅरिगेट्स लावून वाहतूक अडवली. तसेच वाहतूक पोलीस राजाराम पाटील यांनी फणसनगर येथे जाऊन वाहन चालकांना पूरपरिस्थितीची कल्पना दिली. दरम्यान कणकवली ते आचरा या मार्गावर ये जा करणारी वाहने कलमठ कुंभारवाडी मार्गे आचरा बीडवाडी फाटा या मार्गावरून वळवण्यात आली. दुपारी 1 वाजल्यानंतर पावसाचा जोर कमी झाल्यामुळे रस्त्यावरील पाणी ओसरले. त्यानंतर कणकवली आचरा महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू झाली.
पहाटेपासून पाणी आलं आहे. भरपूर रस्ता बंद झाला आहे. गाडीने सगळं अडवलं नाही. सिंधुदुर्ग पोलिसांनी तिकडे हे लावलं, रस्त्यावर बॅनर लावलेलं आहे, ते बंद केला आहे रस्ता. इथून पुढे हे ब्रिजवर आम्ही उभे आहेत पुलाकडे. ब्रिजच्या पुढे गेलं तर कमरेच्या वर पाणी आहे, जास्त पाणी आहे. त्याच्यामुळे इथून पुढे गाडी जाऊ शकत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा aplasindhudurg डिजिटल न्यूज चॅनेल. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.